नवरात्रीत अखंड दिवा लावताना कळत न कळत आपल्याकडून काही चुका घडू शकतात. दिवा तेलाचा का तुपाचा, दिवा देवाच्या उजव्या बाजूला लावायचा का घटाच्या डाव्या बाजूला लावायचा, संपूर्ण आणि अनेक प्रश्नांची उत्तरं मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. माझ्या चॅनलवरती हिंदू सणांची माहिती, पूजाविधी व मंत्रस्तोत्र, आरत्या पाहता येतील. तर दिव्यासाठी तुम्हाला सांगते की दिवा, अखंड दिवा लावण्यापूर्वी तुम्हाला देवीची स्थापना, कलश स्थापना, ghatsthapna, गणपती बाप्पाची स्थापना हे सर्व करून दिवा लावायचा आहे. आणि पूजेची सुरुवात करताना तुम्ही समया आणि एक दुसरं छोटा निरांजन दररोजचा वापराचा जो असतो तो लावून घेऊन त्याच्यानंतर धूप दीप सर्व लावून पूजा सुरुवात करायची आहे. तर अखंड दिवा लावला पुढे च्या आधी अखंड दिवा लावल्यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. आता अखंड दिवा लावण्यापूर्वी तुम्हाला देवीची पूजा करून घेतल्यानंतर सुरुवात करायची आहे. दिवा तुम्ही मातीचा घेऊ शकता, पितळेचा घेऊ शकता, दगडाचा घेऊ शकता आणि दिव्याचा जो आकार आहे तो नेहमीपेक्षा थोडा मोठा असावा. आता इथे जे तुम्ही पाहता दिवा हा थोडा आकाराने मोठा आहे. आपला दररोजचा दिवा थोडा छोटा, याच्यापेक्षा मोठाही तुम्ही घेऊ शकता, पण थोडा मोठा असेल की तुम्हाला सारखे सारखे त्याच्यामध्ये तेल ओतण्याची गरज पडणार नाहीये. आता थोडा मोठा घेतला, एकदाच भरला ते सकाळी तुम्ही पूजा करताना, तर तो भरपूर वेळ चालू राहू शकतो. आता सर्वात पहिले की पहिल्या दिवशी घटस्थापनेपासून तुम्हाला शेवटच्या 9 दिवस पर्यंत अखंड दिवा तेवत ठेवायचा आहे. त्याच्यामुळे तुम्ही दिवा पहिल्या दिवशीच प्रज्वलित करायचा आहे. आता दिव्यामध्ये वात जी टाकायची आहे ती व्यवस्थित तुम्हाला 2 वातीची एक वात करून तुमच्या दिव्याच्या जी तुम्ही मध्ये जे छिद्र असतं त्याच्यामध्ये व्यवस्थित बसेल अशा प्रकारे तुम्ही वात करून घ्या. आणि दिवा तुम्हाला सौख्य, समृद्धी, शांतता प्रदान करते. त्याच्यामुळे दिवाची वात अगदी मोठी आणि अगदी छोटी अशीही नाही करायची. व्यवस्थितरित्या देवी पुढे ते सतत तेवत राहील या प्रकारे तुम्ही दिव्याची वात करायची. आता दिवा प्रामुख्याने जमिनीवर ठेवायचा नाही, ते तुम्ही चौरंग घ्या, पाट घ्या. इथे जसं मी चौरंगावरती मांडला आहे, तांदळाच्या राशीवरती तुम्हाला हा दिवा ठेवायचा. आता तुम्ही अष्टदल कमल तुम्हाला बनवता येत असेल तर नक्कीच ते बनवून त्याच्यावरती तुम्हाला दिव्याची स्थापना करायची आहे. वात घालून दिव्याला सुद्धा तुम्ही हळदी कुंकवाची बोटे ओढा आणि हळदी कुंकू लावून दिव्याला तिथे वात घालून तुम्हाला देवाच्या पुढे देवीच्या समोर दिवा ठेवायचा आहे. हिंदू धर्मामध्ये नवरात्राला खूप महत्त्व आहे. नवरात्रीत देवी आईला प्रसन्न करण्यासाठी भाविक ghatsthapna, अखंड दिवा जागरण करतात. अखंड म्हणजे खंड न पडणारा. हा अखंड दिवा लावल्यावर आपल्याला जे काही इच्छा असतील ते आपण मनामध्ये या देवापुढे इच्छा हात जोडून प्रार्थना करून देवापुढे ते पूर्ण व्हावे म्हणून प्रार्थना करायची आणि दिवा प्रज्वलित करायचा. आता दिवा लावताना नियमांचे पालन म्हणजे तुम्हाला दिवा जर तुम्ही सतत 9 दिवस तेवत ठेवणार असाल, ghatsthapna केली असेल तर तुम्ही बाहेर गावी जाऊ शकत नाही. आणि आता काही कामानिमित्त बाहेर जात असतील आणि ghatsthapna केली असेल तर दिवा मोठा घ्या आणि त्याच्यात भरपूर तेल घाला, म्हणजे तुम्ही परत येईपर्यंत दिवा तेवत राहील. आता मनात काही इच्छा असेल तर ते पूर्ण व्हावी म्हणून काही भाविक तुपाचा दिवा सुद्धा 9 दिवस तेवत ठेवतात. आता तुमची इच्छा तशी असेल तर तसे करा, किंवा मग तुम्हाला तुपाचा दिवा शक्य नसेल तर तुम्ही तेलाचा दिवा सुद्धा यावेळेस लावू शकता. आता तुम्हाला जसं सांगितलं, दिवा जमिनीवर ठेवू नका, पाट किंवा चौरंग देवघराच्या बाजूला अगदी तिथे मांडा, घटाच्या बाजूला मांडा, तांदळाच्या राशीवरती दिवा ठेवा. आणि आता इथे याच्यामध्ये आणखीन एक सांगते की कापसाची वात तुम्हाला करायची आहे किंवा लाल कलरची जे रक्षासूत्र असतं त्याची सुद्धा वात तुम्ही बनवू शकता. आता तुम्हाला एक सांगते की मेडिकल स्टोअरमध्ये जो सर्जिकल कॉटन भेटतो आपण त्याची वात आपल्याला अजिबात बनवायची नाही. आता दिव्याची दिशेबद्दल तुम्हाला सांगते की ते देवापुढे तुम्हाला तुपाचा किंवा तेलाचा तुमच्या शक्तीप्रमाणे तुम्हाला तुपाचा शक्य असेल तर नक्की लावा. तर तो उजव्या हाताला, देवीच्या उजव्या हाताला तुम्हाला तुपाचा दिवा लावायचा आहे आणि तेलाचा जर तुम्ही दिवा लावणार असाल तर तो देवीच्या डाव्या बाजूला म्हणजे लेफ्ट साईडला तुम्हाला हा दिवा लावायचा आहे. आता आणखीन काही नियमांबद्दल सांगते की सकाळी तुम्ही नवरात्रात लवकर उठून स्नानाती झाल्यानंतर सर्वप्रथम तुम्ही घटाची पूजा करून घ्या. शक्यतो तुम्ही 9 दिवस जर उपवास करत असाल किंवा नाही जरी केला तर सर्वात पहिले तुम्ही ज्यावेळेस स्नानादी झाल्यानंतर तुम्ही घरामध्ये घटाची पूजा करणार आहात तर त्यावेळेस तुम्हाला दररोज या दिव्याची सुद्धा पूजा करायची. साक्षात देवी लक्ष्मी, देवी शक्ती आपल्या घरामध्ये निवास यावेळेस करत असते, त्याच्यामुळे तिचा वास आपल्या घरामध्ये असतो. या अखंड दिव्यामध्ये तिचा वास असू शकतो. या गोष्टींचा विचार करून तुम्हाला या दिव्याची जसे तुम्ही घटाची पूजा, देवीची पूजा करणार आहात, माळ दररोज आपल्याला घटाला व्हायची असते, त्याचप्रमाणे तुम्हाला दिव्याला सुद्धा हळदी कुंकू फूल व्हायचं आहे, त्याला सुद्धा दिवा ओवाळून घ्यायचा आहे आणि या दिव्याची सुद्धा तुम्हाला दररोज पूजा करायची आहे. आता दिवा ज्यावेळेस आपण अखंड दिवा प्रज्वलित करतो त्यावेळेस आपल्या घरामध्ये फॅन आपण चालू केला किंवा तुम्ही जिथे ghatsthapna केली आहे तिथे जवळ जर खिडकी असेल तर त्यावेळेस वारं लागून ते दिवा विझू शकतो. त्याच्यामुळे तुम्ही अशी बाजारामध्ये तुम्हाला अशी काच मिळते किंवा वेगवेगळ्या डिझाईनचे खूप छान दिव्यावरती ठेवायला असे वस्तू भेटतात, त्याच्यामुळे ते आणून तुम्ही यावेळेस दिव्यावर नक्की ठेवायचे आणि काळजी घ्यायची आहे की दिवा विझू नये. आता दिवा ज्यावेळेस आपल्याला काजळी काढायची त्यावेळेस पण दिवा विझण्याची शक्यता असते, तर याच दिव्याच्या ज्योतीने तुम्ही दुसरा दिवा लावून घ्या आणि हळुवारपणे काजळी काढून तो दिव्यामध्ये तुम्हाला दररोज तेल घालायचं आहे. आता तेल कशाचे घालायचे तर हे पहा, दिव्यात मोहरीचे किंवा तिळाचे तेल घालणे महत्त्वपूर्ण ठरते. पण हे जे आपण जे तेल वापरणार मोहरी आणि तिळाचे, तर हे अगदी शुद्ध असेल तरच तुम्हाला हे तेल वापरायचे. आता तुम्हाला शुद्ध मोहरीचे किंवा तिळाचे तेल भेटले तर तुम्ही त्याचा दिवा 9 दिवस तेवत ठेवू शकता, नाहीतर तुम्ही ज्या प्रकारचं तेल तुम्ही घरामध्ये वापरण्यासाठी आणत असाल तर ते तेल तुम्ही वापरा. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा की 9 दिवसासाठी तुम्हाला एक बॉटल व्यवस्थित स्वच्छ आणल्यानंतर तिथे देवघरामध्येच ती देवासाठी ठेवायची आहे. आता तुम्ही तेलाची बॉटल तिथून हलवायचीच नाहीये. दररोज जो कोणी व्यक्ती सकाळी घटाची पूजा करणार आहे त्यांनी जाऊन त्याच बॉटलमधून तेल घटामध्ये दिव्यामध्ये ओतायचं आहे आणि ती बॉटल तिथे बंद करून ठेवायची. आता बॉटल नसेल तर एक डबा घ्या, त्याच्यामध्ये एक पळी ठेवा, झाकून व्यवस्थित तुम्हाला देवघरामध्ये ठेवली तर अगदी व्यवस्थितपणे कसली अस्वच्छता राहणार नाही. किचनमध्ये जर तुम्ही ठेवलं तर खरकटे वगैरे हात लागू शकतात, तर ती बॉटल तिथेच ठेवा आणि दररोज पूजा करताना त्याच्यातून तेल तुम्ही ओतू शकता. तर एक तेलाचं पॉकेट तुम्ही आणून व्यवस्थितपणे देवघराच्या बाजूला तुम्ही ठेवा आणि त्याच्यातलंच तेल तुम्ही घटासाठी वापरू शकता. आणि तुम्हाला तुपाचा शक्य असेल तर देवीच्या उजव्या बाजूला तुपाचा दिवा तुम्ही याच प्रकारे तूप आणून बाजूला ठेवा आणि त्याच्यातून सुद्धा तुम्ही तूप टाकून देवीचा दिवा प्रज्वलित करू शकता. आता नवरात्रामध्ये तुम्हाला 9 दिवस दररोज देवीला 9 प्रकारचे नैवेद्य दाखवायचे आहेत. तर तुम्ही फळ नैवेद्य, गूळ, दूध, दुधापासून बनवलेले पदार्थ, मालपुवा, गूळ, केळी, नारळ अशा पद्धतीने दररोज देवीला एक नैवेद्य ठेवायचा आहे आणि दररोज सकाळी आणि संध्याकाळी देवीची आरती आवर्जून करायची आहे. आता यावेळेस दुर्गा सप्तशतीचे पाठ तुम्हाला करायचे आहे. आता तुम्हाला दररोज शक्य नाही झाले तर तुम्हाला ज्यावेळेस शक्य आहे त्यावेळेस 9 दिवसातून एकदा तरी तुम्ही दुर्गा सप्तशतीचे पाठ करा. तर अशी ही अखंड दिव्याची माहिती तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये सांगा आणि काही प्रश्न असेल तर मला विचारू शकता. आणि व्हिडिओतली माहिती आवडली तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.